जिंकतो तेव्हा सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद असतो आणि हरतो तेव्हा दुःख असतो ते पडा कारण का आपण हरलो नाही हो। चेहरा बघा तुम्ही महाराष्ट्र जिंकले पण त्यांच्या चेहऱ्यावर आनंद नाही आहे कारण का त्यांना माहिती आहे की ते मागच्या येऊन येऊ मॅनिक्युलेट करून ते आज त्या ठिकाणी एकशे तेहतीस का चेंका आहे त्यांच्या बी जे पी च्या कोणाच्याही